नमस्कार, माझं नाव जयश्री. मी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा वार आहे गुरुवार आणि गुरुवारचं मी अशी माझं गुरुवारचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करते. चला मग, आधी मी सगळं असं घर वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि मग मस्त अशी उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतली. हळदीचं लेपन वगैरे करून छान अशी रांगोळी वगैरे केली आणि पूजा केली. आणि मग नंतर मी देवाची जे काही भांडे होती ते आधी स्वच्छ अशी धुवून घेतली होती. नंतर स्वामीचा अभिषेक वगैरे केला, सगळ्यांचं फोटो वगैरे पण साफ वगैरे करून घेतलं. आणि हा मी हा नारळ आहे ना आत्ताच ठेवला होता, एक एक दोन महिने झाले असणार. बघा त्याला किती छान असा कोंब आला आहे. माझी अशी पूजा वगैरे झाली आहे करून. आणि हा आता दहा तारखेला आहे ना आपलं स्वा गुरुपौर्णिमा आहे, तर सगळ्या महिला अशा स्वामी चरित्रेचं पारायण करत असणार. कोणी एकशे आठ, कोणी सात, असं सगळ्या घरोघरी चालू असणार. माझं पण चालू आहे. आणि हा आपण सगळे बोलतात का स्वामीचं एकशे आठ पारायण केलं का आपल्याला हे भेटतं, स्वामीचं एवढं हे केलं का ते भेटतं. पण हे बघा, असं काही नाही आहे. स्वामी देतात, मी मान्य असं नाही बोलत का नाही देत, पण त्याच्यासाठी आपल्याला खूप कष्ट पण करावं लागतात. फक्त तुम्ही एकशे आठ पारायण करणार आणि एका जागेवरती बसून राहणार आणि बोलणार का स्वामी मला देणार, तर असं हे तर काय होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कष्ट पण खूप करावे लागणार, तेव्हा आपल्याला स्वामी साथ देतात. आणि आपले कर्म आहे असतात ना, त्याचं पण खूप असतं. जे तुम्ही कर्म चांगले करा, तुम्हाला स्वामी सगळं देणार, काय कसली कमी काय पडू देणार नाही. स्वामीची सेवा करा, पण मनापासून करा. फक्त असं नाही का स्वामी मला घर भेटू दे, मला हे भेटू दे म्हणून मी तुझी सेवा करते, असं नाही. तुम्ही मनापासून करा, स्वामी तेही नक्कीच देणार. चला तर मग आज मी संध्याकाळी असं जेवण बनवलं होतं. स्वामीच्या नैवेद्यासाठी ताट तयार करून घेतलं. आधी डाळ डाळ भात केला होता आणि फ्लावर बटाट्याची भाजी, चपाती वगैरे हे सगळं मी करून घेतलं. आणि लवकरच झालं होतं माझं आजचं जे स्वयंपाक करून. आणि स्वामीचं थोडी पूजा वगैरे केली, आरती केली आणि नैवेद्य दाखवला. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.